जुन्नर तालुक्याचे माजी आमदार वल्लभशेठ बेनके यांच्या निधनानंतर आदिवासी भागामध्ये जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष देवराम लांडे, की ज्या देवराम लांडेंना माजी आमदार वल्लभशेठ बेनके यांनी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष केलं, त्याच बेनके निधनानंतर देवराम लांडे यांनी आपल्या दोन नातींचा वाढदिवस केला. वाढदिवस साजरा करायलाच हवा, परंतु त्या ठिकाणी गौतमी पाटील यांचा जो कार्यक्रम ठेवला, ह्या कार्यक्रमाबद्दल आदिवासी भागामध्ये उलटसुलट चर्चा होते. देवराम लांडेंचं म्हणणं असं आहे की आदिवासी भागातील तरुण, महिला, ज्येष्ठ सगळ्यांचं म्हणणं होतं की एकदा गौतमी पाटीलला आपल्याकडे आणाच. आता आपल्यासोबत ही काही मंडळी आहेत. देवराम लांडे यांनी जो काही कार्यक्रम ठेवला तो संयुक्तिक होता का? माजी आमदार वल्लभशेठ बेनके यांच्या निधनानंतर संपूर्ण जुन्नर तालुका दुःखामध्ये असताना असा कार्यक्रम ठेवणं कितपत योग्य? हो, तुम्ही काय सांगाल? माजी आमदार वल्लभशेठ बेनके यांच्या निधनानंतर जो काही कार्यक्रम झाला, संपूर्ण तालुका दुःखामध्ये असताना.
नमस्कार वाणी साहेब. खरं तर आपल्याला सांगायचे मला की तुम्ही जो प्रश्न विचारला मला की या तालुक्याचे सन्माननीय आमदार कैलासवासी वल्लभ शेठ बेनके यांनी त्यांना एक अडाणी माणसाला जिल्हा परिषदेचा अध्यक्ष केला. विशेष म्हणजे ते सांगायचे लोकांना की त्यांची वल्लभ शेठ बेनके यांची तीन मुलं आणि मी चौथा मुलगा आहे. संपूर्ण तालुक्यावर शोककळा पसरलेली होती आणि हा माणूस म्हणजे मला त्याच्या बुद्धीची क्यू येते खरं तर की बाबा मी गौतमी पाटील तिथल्या लोकांचं म्हणणं होतं ते आणा. किंवा गौतमी पाटील एक जरी चांगली नर्तिका असली तर बैलाच्या वाढदिवसाला पण तिचे कार्यक्रम झालेले आहेत. आपल्या छोट्या छोट्या नातींच्या कार्यक्रमाला, विशेष म्हणजे 12वीची पण परीक्षा लगेचच 22 तारखेला होती आणि त्या भागामध्ये असं कोणी कसा साजरा करायचा हा ज्याचा ज्याचा प्रश्न आहे. पण तुम्ही जे लोकांमध्ये प्रतिक्रिया उमटतात किंवा स्वतः तुम्ही त्यांचे चांगले मित्र असून तुम्हाला पण
देवराम लांडे माझे मित्र आहेतच, ते कायम राहतील.
ते चांगले तुमचे मित्र असून सुद्धा तुम्हाला ते संयुक्तिक वाटत नाही, तसंच लोकांना सुद्धा ते वाटलेलं आहे. आणि गौतमी पाटील इकडं पश्चिम भागातल्या पूर्व पट्ट्यामध्ये एकटा एकटा माणूस आणून तिचे कार्यक्रम तिकडे घेतो, त्यामुळे विशेष असं काय नाही.
देवराम लांडे आणि तुमची मैत्री काय आहे संपूर्ण तालुक्याला माहित आहे. जेलसी म्हणून ही प्रतिक्रिया का नेमकं काय?
विशेष सांगू का की वल्लभ शेठ बेनके यांचा चौथा मुलगा म्हणून ते स्वतःला सांगत होते. निदान निदान 10 दिवस झाल्यानंतर थोडे दिवस थांबायचं होतं ना. का असं कोणता मुलगा आहे का जो समजा मानलेला मुलगा असो किंवा खरा मुलगा असो, 10 दिवस झाले ना त्याला गौतमी पाटीलचा कार्यक्रम ठेवणार? त्यामुळे हे काय संयुक्तिक वाटत नाही. तो जे वागतोय ते अख्ख्या तालुक्याला माहिती आहे की ते संयुक्तिक वागणं नाही.
देवराम लांडे विधानसभेचे उमेदवार असल्यास गत वागतायत, बोलतायत, सगळे इच्छुक मंडळी पाहतात. देवराम लांडेंचं असं मत आहे का मीच आमदार होऊ शकतो. जर देवराम लांडेंनी इच्छा व्यक्त केली तर संपूर्ण आदिवासी समाज त्यांच्या सोबत राहील काय?
नाही नाही, त्याने आमदारकीला पहिली गोष्ट उभं राहिलं पाहिजे. मुळात तो उभा राहिल्यानंतर लोक ठरवणारच आमदार करायचं की काय करायचं, पण ते उभं राहायला पाहिजे ना. पण ते देवराम शेठ लांडेने नाही, उभं राहू द्या ना, मग ठरवू ना काय करायचं ते.
तुमचा पाठिंबा असेल?
जर तरचा विषय नाही.
म्हणजे तुमचा विश्वास नाही का देवराम लांडे उभा राहील किंवा कसं?
नाही, लबाड्याच्या घरी आमंत्रण जेवल्याशिवाय काही खरं नाही. तो माणूस कसंही काही आपण घेतलं, त्याला एक वेगळी उंची दिली, तुम्ही सांगितलं नको, ते माणूस तसं वागतोय, त्याच्यामुळे काय विषय नाही. माणसाची संस्कृती आहे, त्यांनी दाखवून दिलं का मी काय आहे, एक नर्तिका आहे, आपल्याला एक वेगळी उंची खरं तर समाजाने किंवा वल्लभ शेठ बेनके यांनी त्या काळात अध्यक्ष करून दिली. पण आपण काय वागतोय, कसं वागतोय, ते आपण म्हणतो ना, साठी बुद्धी नाटी झाली. आता ते हळूहळू ते पोरकटपणाचं वागणार ते वागायला लागले, त्यापेक्षा दुसरं काय बोलणार.
ताई, तुम्ही काय सांगाल?
वाणी साहेब नमस्कार. मला आपला जुन्नर तालुका पूर्णपणे वल्लभ, माझे आमदार वल्लभ बेनके साहेबांच्या खरं तर दुःखामध्ये होता अख्खा तालुका. पण जे लांडे साहेबांनी जे आपल्या आदिवासी भागामध्ये जे गौतमी पाटील आणून जे आदिवासी भागामध्ये जे कार्यक्रम केला, खरं तर मला सांगायचं की आपल्या आदिवासी भागामधले मुलांना खरं तर अभ्यासाची सोय नसते आणि 10वी 12वीच्या परीक्षा खरं तर चालू झाल्या आणि मुलांचं कुठंतरी लक्ष वेधून घेण्याचं काम, कारण त्यांनी अभ्यास केलेला असतो, कारण वर्षाचा अभ्यास केलेला असतो आणि त्यांचं वर्षाचं नुकसान जर आज गौतमी पाटील जर आपल्या गावामध्ये नाचली, तरुण मुलांचं लक्ष तिकडं वेधून घेतलं, त्यांचा अभ्यास जर केलेला असतो डोक्यातला तो बाहेर गेला आणि कोणत्याही मुलाचा जर आपला कार्यक्रम जर आपल्या गावात जर गौतमी पाटील येत असेल तर मुलांची इच्छुक असते की गौतमी पाटील कशी आहे हे त्यांना पाहायचं असतं आणि त्यासाठी खरं तर मुलं त्या ठिकाणी आले आणि मुलांचं आता जे नुकसान होणार आहे हे नुकसान खरं तर लांडे साहेब भरून देणार आहेत का? नाही देणार. हे नुकसान खरं तर जी संस्कृती आहे ही संस्कृती खरं तर बिघडवायचं काम केलेलं आहे आणि जी संस्कृती जे ज्यांनी त्यांनी त्यांनी ते 15 वर्ष राजकारण केलं, ह्या राजकारणावर खरं तर हे पाणी फिरलेलं आहे. जे आपल्याला मुलांना जे संस्कार करायचे, आपण आज आपल्या घरापासून जर म्हणलं तर आपण मुलांवर संस्कार करतो, का करतो? तर आपला मुलगा पुढच्या पावलाने मोठा व्हावा आणि पुढे जावं हे आपण संस्कार करत असतो. खरं तर ह्या माणसाने हे संस्कार खरं तर ते सगळं बिघडवायचं काम केलेलं आहे. आज कमी वयात मुलं व्यसनाधीन झालेले आहेत. आज त्या ठिकाणी लांडे साहेब जर जिल्हा परिषदचे अध्यक्ष होते आणि आहेत, आता ते विद्यमान झालेत, आज ते जर त्या स्टेजवर गौतमी पाटील जर टोपे घालतात तर त्यांनी 20 वर्षात लोकांना टोप्या घालायचंच काम केलेलं आहे, हे मी ठामपणे सांगते.
मॅडम, मला माफ करा, तुमचा वाढदिवस होता, तुमच्या वाढदिवसाला प्रचंड गर्दी मिळत असलेली तुम्हाला लोकप्रियता पाहून देवराम लांडेंनी हा कार्यक्रम ठेवला असेल का, किंवा तुम्ही जिल्हा परिषदेचे देवराम लांडेंचे स्पर्धक आहात, ही जेलसी म्हणून प्रतिक्रिया आहे का?
नाही, आमची जलसी नाही वाणी साहेब. ही जलसी म्हणून खरं तर वाणी साहेब, जो माणूस जर संस्कृती बिघडवत असेल आणि तो जर आमचे कार्यक्रम बघून जर जलसी तो दाखवत असेल तर त्यांना खरं तर लोक येणाऱ्या काळामध्ये त्यांना दाखवूनच देणार आहेत की लांडे साहेब कसे आहात आणि येणारा उमेदवार नवीन कसा आहे, हे खरं तर येणारा मतदार संघ मतदार ठरवणार आहे आणि सर्वसामान्यांना तर कळतंय कोण कसं आहे आणि कोण कसं आहे, हे खरं तर मतदारसंघ हा ठरवणार आहे.
मला एक सांगा, देवराम लांडे असं म्हणत होते की आदिवासी भागातील जनतेची खूप दिवसांची इच्छा होती की गौतमी पाटील आपल्या भागामध्ये एकदा आणा, हे सगळ्या पब्लिकला दाखवा, हे बाकीचं कोणी करू शकत नव्हतं, हे देवराम लांडे करणार आहे, असं त्यांचं म्हणणं कितपत योग्य किंवा त्यांचं म्हणणं खरं आहे का?
मुळात ही मागणीच हास्यास्पद आहे. आदिवासी भागामधले इतके अनंत प्रश्न आहेत, ताई पण आता बोलली की तिथं मुलं व्यसनाधीन झाले आहेत, आदिवासी भागात पाण्याचा प्रश्न आहे, रस्त्यांचा प्रश्न आहे, रोजगाराचा प्रश्न आहे, अनेक प्रश्न आदिवासी भागात आहेत. मग जसं ताईंच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांचे चिरंजीव खासदार श्रीकांत शिंदे यांना आम्ही आणल्यानंतर तिथं काय प्रश्न मार्गी लावले, त्याच्यामध्ये मग ढाकरवळचं धरण असेल किंवा तीर्थक्षेत्रांना जोडणारा सुकावेड्यापासून तर भीमाशंकरला जोडणारा रस्ता असेल, अनेक तिथं खरं तर त्या प्रश्नांचा उगल झाला, वापव झाला. पण अशी मागणी की बाबा मला हेच काही कळत नाही की आदिवासी भागाला कोणत्या माणसांची मागणी की बाबा गौतमी पाटील आल्यानंतर तिथले प्रश्न सुटणार आहेत. आणि एक विशेष म्हणजे वाणी साहेब, जसं आपण एखादा नेता वगैरे आणतो, आतापर्यंत खूप कार्यक्रम म्हणजे देवराम लांडेनीच नाही, अगदी आमच्या तमाशा मंडळाने तिकडं मंगला बनसोडे तमाशा ठेवला होता, रघुवीर खेडकरचा तमाशा, दत्ता महाडिकचे तमाशा आंबोलीला झालेले आहेत. देवराम लांडेंनी काय वाघ मारला नाही, ऐका ना, देवराम लांडेंनी काय वाघ मारलेला नाही.
तुमची हरकत नेमकी काय?
पण आता ते तुम्हाला माशी पण प्रश्न विचारला की बाबा त्यांच्या नातींचा वाढदिवस आहे, आम्हाला अडचण नाही, पण जी तालुक्यात घटना घडली, वल्लभ शेठ बेनके आपल्या आहेत नाहीत, त्यांनी एवढी उंची दिली, मी चौथा मुलगा आहे किंवा त्यांचं टायमिंग चुकला तो कार्यक्रम करायचा. आणि विशेष म्हणजे दहावीच्या परीक्षा, त्या मुलांचं जसं ताई मगाशी बोलली की त्या मुलांचं जे काय नुकसान होणार आहे देवराम लांडे भरून काढणार आहे का? बरं, तो कार्यक्रम का कीर्तनाचा होता का? तुम्ही तिथं पाहिला किती धांगडधिंगा झाला, किती महिलांना त्रास झाला, किती लोकांना त्रास झाला, असा अनेक प्रकारचे त्रासदायक.
देवराम लांडेंचा डान्स पण चांगला झाला.
नाही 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 नाही, ते त्याची संस्कृती आहे. तो माणूस जसं ताईने सांगितलं ना की गौतमी पाटील यांना तो टोप्या घालीत होता, त्याने अशा टोप्या घातल्या तर विशेष म्हणजे जो काय वेगळ्या लेवलची नर्तिका आहे, वेगळ्या लेवलचा कार्यक्रम आहे, हा माणूस एकदम विक्षिप्त आणि हास्यास्पद त्याचं वागणं आहे.
नाही, 15 वर्षामध्ये जो
मगाशी मी तुम्हाला सांगितलं की साठी बुद्धी नाटी झाली का माणूस बाल चाळे करतो.
आपण पाहतोय जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष देवरामजी लांडे यांच्या नातीच्या वाढदिवसाला जो काही माजी आमदार वल्लभ बेनके यांचे चौथे पुत्र मानले जात होते.
काही कार्यक्रम झाला.
गौतमी पाटील एक वेगळ्या दर्जाच्या चांगल्या कलाकार आहेत, नर्तकी आहेत, त्यांच्याबद्दल आपल्याला काही म्हणायचं नाही. परंतु देवराम लांडे जर माजी आमदार वल्लभ शेठ बेनके यांना आपले वडील मानत होते, स्वतःला त्यांचे चौथे चिरंजीव म्हणत होते, दहावीची परीक्षा पुढे असताना अशा प्रकारे कार्यक्रम ठेवणं हे देवराम लांडे तुमच्या बुद्धीला तरी पटतं का? आज आदिवासी जनता म्हणते देवराम लांडे तुमचं हे वागणं बरं नव्हं. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Junnar.
कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच. आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्त्वाची.
वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी पाहायला मिळतात. मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधनं वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात. मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. नारायणगाव या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला जातोय. भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा यासाठी अरिहंत सुपर मार्केटतर्फे दिनांक 1 फेब्रुवारी ते 10 मार्च 2024 दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंत व्हा. तांदळाच्या एकूण 100 पेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध. 1 किलो, 5 किलो व 10 किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत. तर अगदी अर्धा किलोपासून ते 30 किलोपर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत. दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत. अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, शुभम सृष्टी सोसायटी समोर, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक 9960719198 तसेच 9096889898. महाराष्ट्र तांदूळ महोत्सव तेही आपल्या नारायणगावमध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये. अतिशय चांगल्या दर्जाचा उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये. हा भाव संपूर्ण जुन्नर तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही. 100 पेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. Arihant super market, Kolhemala road, Narayangaon. आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.